हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या SAB YouTube चॅनलमध्ये. आता जस्ट दोन्ही दुकानं उघडलेत मस्तपैकी आणि आईसाहेब बोलतात नाश्ता करून घे. सकाळचे 10 वाजलेत आणि आता नाश्त्याला बोलते आई. बघूया नाश्त्यामध्ये काय आहे. आणि विशेष म्हणजे सकाळी चहा झाला, बिस्किट चहा 8 वाजता आणि 10 वाजता आता नाश्ता. आईला विचारूया आईने सकाळपासून काय काय खाल्लंय. मला बोलते ना नाश्ता करा म्हणून. आधी बघूया नाश्त्यामध्ये काय काय आहे. काय आहे नाश्त्यामध्ये?
हे दूध मलाई आणि ॲपल ज्यूस.
हा काय काय
दूधची मलाई आहे.
ते काल बनवलीस ते?
हो.
ओके. आणि हे दूध?
दूध नाही आहे, Apple juice.
मग काय? Apple juice आहे का?
हा.
अच्छा. ए बा इकडे इकडे.
काय?
आपण सकाळी चहा पिला ना?
हा.
आणि आता नाश्ता. हा
चपाती पण खाल्लंस?
हा, चपाती पण खाल्लं मी.
हा.
तू पण चहा पिली ना सकाळी 8 वाजता?
मी नुसती चहा पिली, माझा गुरुवार आहे.
आज गुरुवार आहे. अच्छा, आज बहाणा भेटला. फसलो मीच. आज नाही विचारायला पाहिजे होतं, उद्या विचारायला पाहिजे होतं.
काय?
जाऊ दे, उद्या विचारूया आपण. सकाळचा नाश्ता केला होता म्हणून बरं झालं. दुपारचे 1 वाजलेत आणि आपलं घर बघा बाहेरून असं काहीतरी दिसतं. एक दुकान बंद ठेवलं होतं मी, कारण मी नव्हतो ना. राम राम. आणि काल हे झाड आईने मस्तपैकी त्याला साळून व्यवस्थित शेपमध्ये आणलं बघा त्याला. आणि आता वरती बांधून त्याला वरतीच पाठवायचं त्या झाडाला. आता ह्या झाडाची एकदा बारी आहे, ह्या पण झाडाला एकदा कमी करावं लागणार आहे. आईसाहेब दिसतात का? इकडे बसल्यात आमच्या आईसाहेब. काय करते आई?
काम.
काम. निधीसारखं बोलतेस तू तर. काम.
काम करतो.
हे काय शेंगदाणे काय आहेत? गहू.
साळलेल्या गहू, साळलेला वरच हे आता याच्यात गहू असते ते काढावं लागतं. हे बाई, ह्यानं काढणार आहे असं असतं.
चला गेट उघडलाय, गाडी घेऊया मध्ये. गाडी आतमध्ये घ्यायच्या आधी इकडे खूप आवाज येत होता आणि रोज आवाज येतो बरं का, आजचीच गोष्ट नाही. तुम्हाला मध्ये काय दिसतंय का? काय आहे हे बघा, कान व्हाईट व्हाईट कलरचं काय आहे? एक नाही, दोन नाही, तीन नाही, बरेचसे प्राणी आहेत. काय असतील तुम्हाला काय वाटतं काय आहे? असं जर तुम्हाला दिसत नाही ना, मी दगड मारून उठवतो त्यांना, मग तुम्हाला कळेल. ते बघा, डुक्कर आहे डुक्कर. संध्याकाळचे बघा किती वाजलेत, 6:15. आणि आईसाहेब काय करतायत? काय करते आई?
आता याचं लोणी बनवणार, नंतर तूप बनवणार. साय ही सगळी.
साय आहे? अशी कसली साय आहे?
फ्रीजरमध्ये फ्रीजरमध्ये होती ना, हे बघ अशी झाली.
अच्छा, घट्ट झालं एकदम बर्फ,
आता हिला फोडून हा बर्फासारखी झाली, नुसती साय आहे आकाश.
ओके.
हे बघ एवढा अंतरून सुद्धा हे बघ थेंब पडलेच बघ, चिकट होते ना म्हणून हे एवढं अंतरलंय.
हा.
खराब चादर तरी सांडतच, लय चिकट असतं ना, तुपच आहे हे. हा लोणी खाऊ द्या.
लोणी, लोणी सोबत चपाती, वा, बऱ्याच दिवसानंतर.
हा हा, सकाळचा नाश्ता तुझा.
हा. आणि हे बघा फायनली बऱ्याच वेळानंतर आईने लोणी तयार केलाय. किती वेळ लागला आई?
लय वेळ लागला रे,
हा, किती वेळ झाला मी बाहेर होतो दुकानात बसलेलो.
लय थंडी आहे ना, लय थंडीत असंच होतं. ह्याला लय गरमी नको आहे, लय थंडी नको ह्याला.
थंडीमध्ये लवकर होत नाही का? असं आहे का?
पण छान झाले हो.
हा. किती दिवसाचं आहे हे अंदाजे?
12-13 दिवसाचं आहे.
आत्ताच आईने मला पाठवलं होतं भाजी आणायला आणि भाजी आणली आहे मी. आता आईची रिॲक्शन बघूया. आईने सांगितलं होतं एक आणि मी दुसरंच काहीतरी आणलंय. ओके आहे का?
मिरची आणि टोमॅटो सांगितले होते ते आणलेच ना.
हा
मिरची आणि टोमॅटो ना तर आणलेच ना, पण शिमला मिरची आणलास ते बरं झालं.
हा, आणलं पण शिमला मिरची पण आणलंय.
भाजी आहे काय त्याच्यात?
आणि टमाटर किती मोठे आहेत दाखव जरा काढून.
किती मोठे आहेत म्हणजे लहान लहान आहेत का?
हा.
का हो, छोटे छोटे.
<laughs> चांगले आहेत पण.
गावरान आणायचे रे आकाश,
गावरान नव्हते, गावरान होते ते लय महाग होते.
बघायच म्हणून नाही आणलंस, पैसे आणायस
हा मग काय,
असले नाही आणायचे कधी.
हा हेच रिॲक्शन पाहिजे होते मला.
गावरानच आणायचे, छान लागतात.
दुकान वगैरे बंद केलं होता आणि आईचा स्वयंपाक झाला वाटतं बनवून.
झालं
झालं काय?
जेवायचं आता.
किचनची साफसफाई चालू आहे म्हणजे जेव्हा स्वयंपाक झालाच असेल, आहे का नाही?
हो झाला स्वयंपाक.
आज आईने काय मस्तपैकी जेवण बनवलं बघा. कशाची भाजी आहे ही?
पालक बटाटा.
कशाची?
पालक बटाटा.
आणि हे मिरचू, हे बघा मिरचू, पालक बटाटा आणि ही
ते तर लोणी आहे.
लोणी.
हे बघा एवढं लोणी निघालंय.
आईची मेहनत.
मी मुद्दाम खायसाठी ठेवले, आज कडवले नाही त्याला, उद्या कडवणार आहे. आज खाऊया उद्या खाऊया आपण पाहिजे तेवढं, हां या.
म्हणजे लोणी खाता येईल म्हणून. आ वा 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 वा, उद्या खायला भेटणार होती पण आजच खायला भेटली.
खा.